येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
dilipmane, yashwantmane, rajanpatil काडादींच्या भूमिकेकडे लक्ष.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
अन्य पक्षातून भाजपमध्ये येणाऱ्या नेत्यांना आमदार subhashdeshmukh यांनी थेट मुलाखत देऊन विरोध दर्शवला.
नेतृत्वाने सहा सहा आमदार येताना उद्या जिल्हा परिषद धोका होण्याची शक्यता वाटते आणि कार्यकर्त्यां भागीदार होऊ शकतात, म्हणजे आतापासूनच भांडायला सुरू करतील ती.
शिवाय त्यांच्या कार्यकर्त्यांनी भाजप पक्ष कार्यालयासमोर आंदोलन देखील केले. ऐन दिवाळीमध्ये आमदार subhashdeshmukh यांनी टाकलेली ठिणगी आता राज्यभर जाळ आणि धूर काढणार आहे. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री विजयकुमार गोरे यांनी Solapur जिल्ह्यातील बड्या नेत्यांच्या प्रवेशाला पायघड्या घातल्या होत्या. मोहोळचे माजी आमदार यशवंत माने, राजन पाटील, शिवसेनेचे शिवाजीराव सावंत, माजी आमदार बबनराव शिंदे यांचे दोन्ही पुत्र, शिवाय सोलापुरातील काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने, सिद्धेश्वर कारखान्याचे सर्वेसर्वा dharmarajkadadi यांच्या भाजप प्रवेशाचा लवकरच मुहूर्त साधला जात होता आणि तोपर्यंतच विरोध सुरू झाला.
नाही, मान्य नाही, असला प्रवेश मान्य नाही, मान्य नाही, मान्य नाही, असला प्रवेश मान्य नाही.
त्यामुळे चक्रे उलट्या दिशेने फिरू लागले आहेत. subhashdeshmukh आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे भाजपमध्ये येणाऱ्या सर्वांचीच आता मोठी कोंडी झाली आहे. ना घर का ना घाट का अशी परिस्थिती निर्माण होते की काय अशी शंका उपस्थित होत आहे. त्यामुळे आता dilipmane, rajanpatil, yashwantmane तसेच भाजप वरिष्ठ नेते काय भूमिका घेतात याकडे राज्याच्या नजरा लागल्या आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, दिलीप माने यांच्या पक्षप्रवेशाला विरोध करण्यासाठी subhashdeshmukh यांनी मांडलेली भूमिका मुख्यमंत्र्यांसमोर मांडणे अपेक्षित होते. आज 3.5 मुहूर्तांपैकी एक म्हणजे दिवाळी पाडवा. या निमित्ताने सोलापूरच्या बाजारपेठेत दुचाकी आणि चारचाकी तसेच फ्लॅट खरेदीमध्ये होणार मोठी उलाढाल. बाजारामध्ये उत्साहाचे वातावरण. दिवाळीनिमित्त बँकांना मिळाली अवघी 2च दिवसांची सुट्टी. गुरुवार शुक्रवार बँका राहणार सुरू. अतिवृष्टी आणि पुराने बाधित झालेल्या Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी शासनाकडून 3 हेक्टर मदतीप्रमाणे 867 कोटींचा निधी झाला प्राप्त. Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आज सायंकाळपर्यंत सुमारे 500 कोटी रुपयांची नुकसान भरपाई त्यांच्या खात्यावर जमा होईल, अशी माहिती निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी दिली.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to XCNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध. आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, Solapur. Mobile 9225179301.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Diwali पाडव्याच्या मुहूर्तावर पंढरीत विठ्ठलाच्या दर्शनाला गर्दी, मूर्तीला आकर्षक फुलांची सजावट. राज्यातील लाडक्या बहिणींसाठीचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता पुढील आठवड्यात होणार जमा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून 4 दिवस केरळ दौऱ्यावर, आज शबरीमाला मंदिरात घेणार दर्शन. अतिवृष्टी आणि पुराने बाधित झालेल्या राज्यातील शेतकऱ्यांना 5866 कोटी रुपयांचा निधी वितरित केल्याचा शासनाकडून दावा. सुमारे 63 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली मदत. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात नगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता, कार्यकर्ते लागले कामाला. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार राज्यातील सर्व शिक्षकांना आता 2 वर्षांच्या आत TET परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व ग्रामपंचायतींच्या वेबसाईट नव्याने विकसित केल्या जाणार. पात्र नसलेल्या लाडक्या बहिणींनी आजवर शासनाकडून उकळले 164 कोटी रुपये. यामध्ये 12,000 पुरुषांचा तर 77,000 महिलांचा समावेश. 31 ऑक्टोबर ते 27 नोव्हेंबर या कालावधीत गोव्यामध्ये रंगणार फिडे विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धा.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
शिर्डीच्या साईबाबा मंदिराकडे आहे 500 किलोपेक्षा अधिक सोने, 7000 किलोपेक्षा अधिक चांदी आणि बँकेत आहे 3300 कोटींपेक्षा जास्त ठेवी. 2 वर्षाच्या मुलाच्या मृत्यूप्रकरणी Solapur शहरातील 3 डॉक्टरांवर ठेवण्यात आला ठपका. चिरायू हॉस्पिटलमधील doctor Kundan Chopde, doctor Anjali Awate, doctor Abhijit Kadle यांच्याविरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दिवाळीची सुट्टी असली तरीही सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि झेडपीचे सीओ कुलदीप जंगम सीना नदीच्या पूरनियंत्रणाबाबत उपाययोजनांचा करत आहेत आराखडा. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सोन्या चांदीच्या भावात घसरण. सोन्याचा भाव 1,32,770 रुपये तोळा तर चांदीचा भाव 1 किलो मागे 1,58,900 रुपयांपर्यंत घसरला. निष्क्रिय अधिकारी पुणे आयुक्तांच्या रडारवर, कामात सुधारणा न केल्यास बदली किंवा अन्य कारवाई. महापालिकेच्या कामात शिस्त आणण्यासाठी महापालिका आयुक्त नवलकिशोर राम यांची कडक कारवाई.
Kia. Movement that inspires.
पुण्यात पारंपरिक पद्धतीने लक्ष्मीपूजन, बाजारपेठांमध्ये चैतन्याचे वातावरण, फटाक्यांची आतषबाजी तर व्यापाऱ्यांकडून लक्ष्मीपूजन उत्साहात साजरे. सरकारी कर्मचाऱ्यांची माहिती एका क्लिकवर, सेवा पुस्तकांचे डिजिटलायझेशन, नियुक्तीपासून ते निवृत्तीपर्यंतच्या राहणार नोंदी. डिजिटलायझेशनच्या दृष्टीने सरकारकडून महत्त्वाचे पाऊल. देशात किरकोळ विक्री क्षेत्रात नवरात्र ते दिवाळी या सणासुदीच्या काळात सर्वाधिक विक्री नोंदवली. अभूतपूर्व असा 5,40,000 कोटी रुपयांच्या वस्तू आणि 65,000 कोटी रुपयांच्या सेवांची उलाढाल. गेल्या वर्षीच्या तुलनेत 25% वाढ. चारधाम यात्रेची आज होणार समाप्ती. गंगोत्री मंदिराचे दरवाजे आज होणार बंद. पुण्यात लक्ष्मीपूजनाच्या दिवशी 42 ठिकाणी आगीच्या घटना.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.